सोलापूरच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदेंनी ट्विट करत प्रतिस्पर्धी महायुतीचे उमेदवार राम सातपुतेंना शुभेच्छा दिल्यात. भाजपकडून राम सातपुतेंचं नाव जाहीर होताच प्रणिती शिंदेंनी त्यांना शुभेच्छा दिल्यात. दोघेही सोलापूरमधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मी सोलापूरची लेक म्हणून तुमचं स्वागत करते असा उल्लेख ट्विटमध्ये Praniti Shinde यांनी केला आहे. Praniti Shinde या महाविकास आघाडीकडून सोलापूरमधनं लोकसभेसाठी निवडणूक रिंगणात उतरल्या आहेत, तर तिकडे भाजपनं Ram Satpute हा तरुण चेहरा प्रणिती शिंदेंविरोधात देण्याचा निर्णय घेतलाय. तर Ram Satpute यांची उमेदवारी जाहीर होताच Praniti Shinde यांनी ट्विट करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. मी सोलापूरची लेक तुमचं स्वागत करते असा उल्लेख या ट्विटमध्ये करण्यात आलेला आहे.